शनिवारी बँक चालू राहील म्हणून सकाळी सात वाजल्यापासून महिलांची बँकेसमोर गर्दी. लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले, परंतु अनेक महिलांचे बँकेत ई केवायसी नसल्याने खात्यातील पैसे काढण्यासाठी महिलांना बँकेच्या रांगेत तासन तास उभे राहावे लागत आहे. शासनाने महिलांच्या खात्यात पैसे टाकले, परंतु बँकेच्या आडकाठी धोरणामुळे पैसे काढताना या महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात जमा झाले, मात्र केवायसीमुळे लाडक्या बहीण परेशानीत आ- दिसत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे बँक शनिवार रविवार चालू होती, आज चालू राहील या आशेने सकाळी सात वाजल्यापासून आपल्या छोट्या लेकरांना घेऊन महिला रांगेत बसल्या, मात्र आज बँक बंद असल्याने महिलांनी संताप व्यक्त केला.
बंद आहे म्हणून तुम्ही इथं एक फलक लिहायला पाहिजे होता.
कसं आहे माहिती आहे का, मागच्या आता जनरली काय शनिवार रविवारी बंदच राहते है ना?
सर, केव्हा सध्याच्याला लाडक्या बहिणीच्या के वाय सीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम चालू आहे आणि इथं
चौथ्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवार रविवारी बंद राहते. आपण आता शनिवार रविवारी फक्त कसं आहे, मागच्या शनिवार रविवारी काय आहे, जास्त गर्दी होती ना, म्हणून आम्ही चालू ठेवली होती रविवारी.
हां.
प्रत्येक शनिवार रविवारी चालू नाही ठेवू शकत.
कुठून आलात आणि काय कशासाठी आलात?
अर्धापूर शहरातून आले.
बोला.
हे रोज रोज बँकेचं असं काम आहे, काम काय? आमचे काम धंदे सोडून, रोजी रोटी सोडून त्या पैशाच्या मागे आम्ही यायलो, तरी पण आमचे काम काही होईना झाले. किती दिवस चकरा मारायच्या या बँकेला? आम्हाला तर लाडक्या भावानं पैसे वाटला म्हणजे बँकेचे.